आजकाल काय झालंय महाराष्ट्रीयन लोकांपेक्षा बाहेरचे बिहारी यूपी वाले आलेत आणि लेलो लेलो हापूस हे म्हणतात ज्यांच्या कधी कुठल्या पिढ्यांनी समुद्र पण पाहिलेला नसतो ते लोक आंबे विकत आहेत पण एकही आंबा खराब निघाला नाही आत्तावरे आणि अतिशय उत्कृष्ट आंबे आहेत काही सारखे आणि भावही रिझनेबल आहेत एकदम आणि आंबे व्यवस्थित चांगले व्यवस्थित दिले शोधून काढून दिले व्यवस्थित चांगले त्याच्यामुळे रत्नागिरी हा हापूस हा आंब्याचा राजा शेवटचा महिन्यात सगळेजण आंब्याचं आता सीझन संपत आलेलं आहे सगळ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि एक विश्वास वाटतो की बाबा प्युअर मिळेल आपल्याला पाहिजे जसा तर गुरुदेव दत्त आंबा स्टॉल जो आहे त्याचं नाव ऐकूनच मी इथं आलो आहे देवगड रत्नागिरी रापुतचीवारी थेट तुमच्या दारी करून नक्की भेट द्या गुरुदेत आंबा स्टॉल हिंगणे सेंग रोड गड रोड माणिक बागेत राहतो आणि आंबे दरवेळी यांच्याकडनंच घेतो सीजन चालू झाला की कमीत कमी पंधरा वीस डझन आंबे आमचे असतात यांच्याकडचे चार पाच वर्ष आम्ही चार पाच वर्ष यांच्याकडनं आंबे घेतोय एकही एक आंबा खराब निघत नाही चुकून कधी असं झालं की एखादा आंबा खराब आला तरी ते बदलून देतात म्हणजे भाव कसे एकदम चांगले असतात रेट रेट पण चांगले असतात आंबे एकदम छान असतात आजकाल काय झाले महाराष्ट्रीयन लोकांपेक्षा बाहेरचे बिहारी युपी वाले आलेत आणि लेलो लेलो हापूस म्हणतात ज्यांच्या कधी कुठल्या पिढ्यांनी समुद्र पण पाहिलेला नसतो ते लोक आंबे विकतात पण नेहमी आंबे मराठी माणसाकडनं घ्यावे त्यांना खरंच जाण असते की ते कोकणातले आहेत कुठले आहेत मिक्स असतात त्याच्यात यांच्याकडे मिक्स नाही त्यामुळे आंबे एकदम छान असतात आम्ही रेग्युलर इथनच घेतो प्लीज थँक्यू हो या तार। महोत्सवाला तार नेहमी भेट द्यावी कारण इथे तुम्हाला चॉईस पण मिळतो आणि स्पेशली यांच्याकडे छान आंबे असतात त्यामुळे त्यांच्याकडे घ्यायला अगदी आवर्जून घ्यायला पाहिजे ओके थँक्यू हां नाही नाही आलवे मी माणिक बागेतून पण दरवर्षी जिथं स्टॉल लागतात आणि म्हणजे एक हे असते की नाही इथं चांगली मिळते काय पण येत नाही इथं सगळ्या प्रकारचे आंबे मिळतात आणि एक विश्वास वाटतो की बाबा प्युअर मिळेल आपल्याला पाहिजे जसा म्हणजे संपलं तरी उद्या त्यांच्याकडे येता येईल बाबा खराब निघाला आणि त्याप्रमाणे ते करतात भाव कसा वाटतो भाव योग्य भाव आहे काय फरक वाटतो हे आंब्यामध्ये तोच फरक आहे नाही इथं प्युअर मिळतं म्हणूनच येतो आपण कारण आहे आता हे जवळपास चार वर्ष झाले मी येतोय हा हा कि मी जवळ सात ते आठ वेळा यांच्याकडनं आंबे नेले एकही आंबा खराब निघाला नाही आता बरे आणि अतिशय उत्कृष्ट आंबे आहेत काही सारखे आणि भावही रिजनेबल आहेत एकदम म्हणजे म्हणजे रस काढण्याकरता फॅमिली मध्ये वापरायला रोजच्या रोज रुच। क्वालिटी क्वालिटी एकदम उत्तम क्वालिटी आणि सगळा आंबा सारखा ओरिजिनल आहे एकदम म्हणजे बाहेरच्या लोकल लोकपेक्षा इथला काय काय फरक वाटतो बाहेरपेक्षा मध्ये एकदा आम्ही पहिल्यांदा घेतले होते बाहेर न घेतले होते तो आंबा लहान होता आणि आंबट होता तो पण हा आंबा अतिशय गोड मधुर आहे एकदम फार छान आहे हा हे कोकण देवढ खास आंबेड कोकणचा आंबा म्हणजे काही प्रश्न विचारूच नका प्रतिम कशी माहिती भेटली आला माहिती जाता येता माझा रोजच जायचं आहे तर जाता येता बघितलं म्हणलं बघूया कसे तांबे काय बरेच स्टॉल्स दिसले म्हटलं बघूया इथला भाव रास्ता तर भाव आहे कसा वाटला इतर भाव हा भाव रास्ता आहे भाव चारे चारे इतला इतला ते ते रास्ता आहे टेस्ट करून बघितले टेस्ट सुद्धा चांगले आंबे तयार भेटले महत्वाचं असं नाही भाऊसाठी मी ओके म्हणेन आणि बाकी देवगड देवगड असतो रत्नागिरी रत्नागिरी मग खायला ते तसेच असतात आवडीचं प्रश्न आहे म्हणजे मुख्य प्रभाव हे भावाचं आहे भावाचं बाकी सगळं ओके आहे आणि चांगले चांगले, चांगले. <laughs> आणि आंबे व्यवस्थित चांगले व्यवस्थित दिले शोधून काढून दिले व्यवस्थित चांगले त्याच्यामुळे <laughs> ते एक चांगले बरोबर शोधायची गरज नाही पडली त्या नमस्कार माझं नाव सुरेश मोटगी वडगाव बुद्रुक मधून आलेलं आहे कोकण महोत्सव मध्ये हापूस आंब्याच्या खरेदीसाठी आलेले आहे इथं गुरुदेव दत्त आंबा स्टॉल जो आहे त्याचं नाव ऐकूनच मी इथं आलोय आता सॅम्पल म्हणून काही दिलं त्यांनी ते टेस्ट बघितलं मी आता घेऊन चाललो आहे आणि याच्यानंतर मग मला खात्री आहे की हापूस हा रत्नागिरीचा असो जी आय टॅग ज्याला आहे तोच मला मिळेल इथं ह्याची खात्री असल्यामुळं मी इथं आलेलं आहे भाव थोडासा म्हणजे सहाशे साडेपाचशे असं ऐकलं होतं जे हिल्ड जास्त असल्यामुळं हे कमी झालेलं आहे त्याचं म्हणजे बाजारात त्याची विक्री कमी झाल्यामुळं रेट पण डाऊन झालेले असं ऐकलं होतं पण हे जे साईज आहेत आता या साईजप्रमाणे हे रेट उत्तमच आहेत असं मला वाटतं सांगली पुणेकरांना तुम्ही या इथं सगळेजण पुणेकरांना तुम्ही तुम्ही स्वतःसुद्धा बघू शकता टेस्ट घेऊ शकता आणि हो मे महिना असल्यानंतर मे हा बहुतेक शेवटचा आता ह्या टप्प्यात एकदा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर त्याची ही कम कमी होते आपल्याकडं लोक रत्नागिरी हा हापूस हा आंब्याचा राजा आहे आणि बाकी आंबे आंबे आहेत हा राजा आहे पूर्ण भारतातला म्हणा जगातला म्हणा आंब्यात फळाचा राजा जो म्हणतो तो असल्यामुळे ह्याला प्रेफरन्स हापूसलाच असणार आहे ऑफकोर्स धन्यवाद मी नरेमधून आलो आहे आणि आंबे कसे वाटले आंबे एकदम फर्स्ट क्लास चांगले आहेत खायला पण गोड आहेत आम्ही सेकंड टाइम घेऊन जातो इथे मागच्या वर्षापासून आम्ही यांच्याकडूनच घेतो चांगले आंबे म्हणतो आणि ते काय वेगळे पण इतर आंबे इतर आंबे सगळेच सारखेच आहेत पण ओनर जे आहेत ते आमच्या म्हणजे आधीपासून त्यांच्याकडून घेतो म्हणून त्यांच्याकडून घेतो आम्ही घेत होते म्हणजे काही नरम असते काही असत त्याच्यामुळे निवडून घेतलेले नाही तर तसं काही नाही आहे ओळखीचे आहेत ना म्हणजे तसं त्यामुळे ते भाव कसे वाटत भाव ठीक आहे रिझनेबल आहे चांगले पण आहे लोकांना काय शेवटचा महिना सगळेजण आंब्याचा आता सीझन संपत आलेलं आहे सगळ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा बस हा कोकण महोत्सवमधून सगळ्यांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा धन्यवाद नमस्कार पुणेनो आता तुम्ही बघितलेत मीडिया आमच्याकडे आली ती आणि प्रत्येक कस्टमरचं ते स्वतःहून रिव्ह्यू घेत होते तुम्हाला कसं वाटलं आंबा महोत्सव आणि आता थो थोडे दिवस शिल्लक राहिलेत कारण अक्षयतर्थी हे दहा तारखेला आहे आणि आंब्याचा भरपूर स्टॉक आपल्याकडं आलेला आहे रसाळ मधूर आणि चविष्ट आंबे रत्नागिरी देवगड केशर पायरी सगळे आंबे अव्हेलेबल आहेत कोकण महोत्सव म्हणजे कोकण महोत्सव आपण गेले सात वर्ष झाले प्रत्येक वर्षी मी तुम्हाला इंटरव्ह्यू देतो आहे की आपला आंबा महोत्सव हा ओरिजिनल आणि चांगल्या आंब्याचा दर्जेदार आंब्याचा कोकण महोत्सव आहे प्रत्येक पुणेकरांची विनंती आहे मी विनंती करतो की अवश्य भेट द्या अक्षयतीर्थेला अवश्य भेट द्या आणि हिंगणे चौक सिंहगड रोड पोहोचतो आपला पुणे